शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, जसे की कर्जमाफी, हवामान अंदाज, अर्थसहाय्य निधीस मान्यता, pik vima व इतर काही महत्त्वाच्या बातम्या. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. केज 90,000 शेतकऱ्यांना मिळणार 41 कोटी 59 लाखाचा विमा. 2024च्या खरीप हंगामातील नुकसानीपोटी भरपाई. केज तालुक्यात 60% शेतकरी वंचित. नागपूर. कापूस आयात शुल्कांबाबत शेतकरी हिताचा निर्णय घेणार, केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांचे आश्वासन. नवी दिल्ली. सोने पुन्हा उंचांकावर, दिवसात 1300 रुपयांनी वाढून 1,01,148वर. खामगाव. राज्यात कांद्याची आवक वाढली, दरात घसरण, 400 रुपये दर कमी, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. मत्स्य व्यवसायास कृषी सर्वेक्षक दर्जा, मंत्रिमंडळाचा निर्णय. शेतकऱ्यांना मिळणार लाभ, मच्छीमारांनाही व शेतकऱ्यांनाही सन्मान. निर्यात बंद हटल्यावरही कांद्याचे भाव वाढेनात, शेतकऱ्यांची आशा ठरली फेल. मुंबई. शेतकऱ्यांना कर्जमाफी योग्य वेळी, फडणवीस. एकाच तिकिटावर फिरा, मे मध्ये होणार सुरुवात. नवी दिल्ली. 4 महिन्यात सोने 23,838 रुपये महागले. स्वातंत्र्यापासून दर 1127 पटीने वाढले. यंदा किंमत 1.10 लाख रुपयांपर्यंत जाऊ शकते. पुणे. शेती क्षेत्राचा GDPमध्ये वाटा 22 टक्क्यांवर जाणे शक्य, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा विश्वास. जैव इंधनावर भर हवा. शाळांच्या संचमानात रखडल्या, समायोजन होणार तर कधी? रिक्त व अतिरिक्त पदांची संख्या कळणे कठीण. जिल्ह्यातील शिक्षकांमध्ये संभ्रमाचे वातावरण. हिंगोली. हिंगोली बाजार समितीत हरभरा 5450 ते 5590 रुपये. पहलगाम हल्ला, भारताचे पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर. 1960 सालांपासून सिंधू जलवाटप करार केला स्थगित. तसेच अटारी वाघा सीमेवरील तपासणी केंद्र तत्काळी बंद करण्याचा निर्णय आणि पाकिस्तानच्या उच्चायुक्त अधिकाऱ्यांना आठवड्याच्या आत भारत सोडण्याचा आदेश.
मुदत 7 दिवसांवर. 3.20 लाख रेशन कार्डांची ई-केवायसी आणखीन बाकी. जिल्ह्यातील रेशन कार्डधारक लाभार्थ्यांची ई-केवायसी पूर्ण होणार तरी कधी? सेन्सेक्सने गाठला 4 महिन्यांचा उच्चांक. IT व ऑटो शेअर्सच्या तेजीमुळे बळ. सलग सातव्या दिवशी बाजारात वाढ. 73 व्यापार सत्रानंतर 80,000चा टप्पा पार. पुणे. 7 शेतीमालांचे वायदे राहणार बंदच. वायदेबंदीला 31 मार्च 2026 पर्यंत मुदतवाढ. जोखीम व्यवस्थापनाचा पर्याय नाही. पुणे. 2 वर्षाच्या लढ्यानंतर बीजोत्पादकांना अनुदान. बियाणे उत्पादन संघांकडून शासनाकडे पाठपुरवठा. कोल्हापूर. 15,000 राज्यांकडून इथेनॉलचे 18 टक्क्यांहून अधिक मिश्रण. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक 18.68% मिश्रणाचा परिणाम. जळगाव. खानदेशातून आयात केळी निर्यातीत वाढ. बॉक्समध्ये पॅकिंग करून दररोज 14 ते 16 कंटेनर निर्यात. धाराशिव. सिबिलच्या आडून पीक कर्ज नाकारू नये, केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे खासदार निंबाळकरांच्या प्रश्नाला उत्तर. पुणे. कृषी सुधारणाबाबतीतच राज्यपालांची घेतली माहिती. घोडेगाव, तालुका आंबेगाव. शुल्क भरूनही महसुली कागदपत्रांसाठी हेलपाटे. आंदोलन करण्याचा किसान सभेचा इशारा. अहिल्यानगर. शाश्वत शेतीमध्ये एआयच्या वापरातून संशोधनाला चालना. भारतीय मानक तंत्रज्ञान संस्थेत करार. पुणे. कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघाची स्थापना. हिंगोलीच्या केव्हीकेचे डॉक्टर पी. पी. शेळके अध्यक्षपदी. मुंबई. धानला 20,000 रुपये अनुदान. कृषी पंपांसाठी 10 HP पर्यंत मान्यता. मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. नाशिक. नाशिकमध्ये वालपापडी घेवड्यांची आवक घटल्याने दरात सुधारणा. पुणे. ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली वेगात सुरू. पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून 336 तर पाणीपट्टीतून 43.5 कोटीची वसुली. नाशिक. द्राक्ष माल न्या, जागेवर पैसे द्या. पेड कटिंग जोरात. उत्पादन घटल्याने यंदा उठाव. किमान 6,000 तर कमाल 15,000 रुपये दर.
पुणे. संत्रा, मोसंबी, पपईच्या दरात अंशतः वाढ. पुणे बाजार समितीत राज्याच्या विविध भागांसह परराज्यातून सुमारे 100 ट्रक फळभाज्यांची आवक. पुणे. वाढत्या उष्माचे पिके, जनावरांना ताप. राज्यात कमाल तापमान 39 अंशांपर्यंत. दिवस रात्रीत 20 ते 23 अंशांपर्यंत फरक. पुणे. केळी, अंजीर, आंबा व स्ट्रॉबेरीसह तेलबिया पिकांचे क्लस्टर करणार. जिल्हाधिकारी डुडी विविध योजनांच्या एकत्रीकरणातून निधी देणार. पुणे. सूक्ष्म सिंचनाच्या निधीला कात्री, 119 कोटीची कपात. सूक्ष्म सिंचनाकडे धडे देण्याचे शासनाचे उरफाटे धोरण. नवी दिल्ली. देशात 37.39 लाख टन हरभरा व मसूरची खरेदी होणार. कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती. तूर खरेदी 2.46 लाख टनावर. जळगाव. पपई रोपाचे दर आवाक्यात. खानदेशात लागवडी पूर्ण झाल्याने मागणी वाढली. अंबड जिल्हा. मोसंबी बागेत फळगळ वाढ. अंबड तालुक्यातील उत्पादक शेतकरी हतबल. उष्णतेचा फटका. अकोला. कृषी पर्यवेक्षकांची पदोन्नती पुन्हा रखडली. विभागीय बैठक न झाल्याचा परिणाम. छत्रपती संभाजीनगर. चर्चेतून कृषी ज्ञानाची देवाणघेवाण करा, कुलगुरू डॉक्टर इंद्र मणी. कराड, जिल्हा सातारा. मोकाशी शैक्षणिक संकुलामध्ये कृषी पर्यटकांवर व्याख्यान. छत्रपती संभाजीनगर. राज्यात बटाटा 600 ते 2100 रुपये. पुण्यात प्रति 10 किलोला 80 ते 200 रुपये दर. मुंबई. 2,250 कोटीचा pik vima होणार वितरित. कंपन्यांना हिश्शापोटी 2852 कोटी देण्यास सरकारची मंजुरी. पुणे. कृषीचा 1775 कोटीचा आराखडा मंजूर. सूक्ष्म सिंचन व यांत्रिकीकरण पायाभूत प्रकल्पांना मिळणार निधी. सांगली. बेदाणा दर 50 रुपयांनी वाढले. 15 दिवसात दरात मोठी सुधारणा. हंगाम जवळपास संपला. सिंधुदुर्गनगर. काजू बी दर किंचित घसरले. आवक वाढली. प्रतवारीनुसार प्रति किलो 155 ते 170 रुपयापर्यंत दर. जळगाव. कापूस बियाणे दरात वाढ. बीटीमधील सुधारित आवृत्तीची प्रतीक्षा, शेतकऱ्यात नाराजी. नाशिक. शेतकरी उत्पादक कंपन्यांची नाफेडमुळे आर्थिक कोंडी. रिकव्हरी देऊनही मजुरी खर्चाचे थकीत 15 कोटी मिळेनात.
कोल्हापूर. मक्यांपासून इथेनॉलच्या पुरवठ्यात यंदा वाढ. फेब्रुवारी अखेर 119 कोटी लिटर इथेनॉलचा पुरवठा. पुणे. मार्गांवरील कामांमुळे मंदावली रेल्वेची गती. सिग्नल न मिळाल्याने गाड्या थांबवाव्या लागतात. त्यामुळे पुढील स्थानकावर पोहोचण्यासाठी प्रवाशांना उशीर होतो. 7 तास होतोय प्रवाशांना उशीर. नागपूर. कपाशीच्या आउटडेटेड BG 2 बियाणांची दरवाढ. सलग 5 वर्षात 171 रुपयांची वाढ. मुंबई. शेतकरी कर्जमाफीची आशा मावळली. निवडणुकीतील आश्वासनाला हरताळ. महायुतीने शब्द फिरवल्याने शेतकऱ्यांसह बँकही अडचणीत. नागपूर. फळमाना बाजारात लिंबांची 100 क्विंटलवर आवक. 283 शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रकल्प अर्ध्यावर. कंपन्यांना संचालकांचा सिबिल स्कोअर चांगला नसल्याचे कारण. 14 गावातील शेतकऱ्यांचे 63 कोटी रुपयांचे कर्जमाफ. आनंदवार्ता. रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना 30 वर्षानंतर उतरला बोजा. अहिल्यानगर. शेतमाल हमीभावाने खरेदी करण्याची मागणी. किसान संघाचे ठेचा भाकरी खाऊन प्रतिकात्मक आंदोलन. धन्यवाद.